यांच्या जो हे झालाय, खून झालाय किंवा आत्महत्या झाली, यावर काय वाटतं? तपास यंत्रणेवर कोणाचा दबाव?
खरं तर डॉक्टर संपदा मुंडे या भगिनीची आत्महत्या झालेली नाही, तिची हत्या केलेला हा माझा आरोप आहे. तिच्या हातावर लिहिलेलं तिच्या बहिणीनं सांगितलं, तिचं अक्षर नाही, तिला कुठतरी तिची हत्या करण्यात आली आणि नंतर कुठतरी काही लोकांना म्हणजे नॉमिनल लोक गुंतवण्यासाठी आपल्या हातावर लिहिलं, म्हणजे त्याचा खरा मुख्य सूत्रधार त्या भागाचा माजी खासदार रणजित सिंग नाही नाईक निंबाळकर आहेत, त्यांचे पी आहेत, यांच्या दबावावर पीएम रिपोर्ट्स बदलण्याचे आदेश येत होते वारंवार. तिथं सगळे पोलीस प्रशासन त्यांच्या दबावाखाली आहे, एस पी त्यांच्या दबावाखाली आहे, त्यामुळे पी I हे ते सगळे त्याच्या खाली दबावाखाली आहेत. आणि जर राज्य सरकार आणि राज्य सरकारचे प्रमुख त्यांना जर वाचवण्याचा प्रयत्न करतील, हे खरं तर निषेधार्ह आहे. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही कुणालाही वाच न वाचवता त्या भगिनीला न्याय देण्याचं काम करावं, एक आपली भगिनी म्हणून तिच्याकडे बघावं. आणि खरं तर ह्या रणजित सिंह नाईक निंबाळकरांसह त्यांचे पी एफ आणि वरिष्ठ अधिकारी पोलीस प्रशासनातले असतील, आरोग्य विभागातले असतील, यांच्या नार्को टेस्ट कराव्या. आणि खरं तर माझा आरोप आहे, त्या संपदा मुंडेंची जिथं हत्या झाली, ज्या हॉटेल ते तो कार्यकर्ता रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा कार्यकर्ता आहे, त्या हॉटेलमध्ये ती बंद दाराआड बाहेरून लॉक करण्यात आलं होतं. विशेषतः तिची बॉडी उतरताना त्याचे व्हिडिओ असायला पाहिजे आहेत, तिची बॉडी फासावरून उतरताना त्याची पंचनामा झाला पाहिजे, ते सगळे व्हिडिओ नाही, त्याचा पंचनामा नाही, म्हणजे सगळं हे गूढ आहे. त्यामुळं संपदा मुंडेची हत्या म्हणजे आत्महत्या नाही, ती हत्या आहे, आमचा आरोप आहे. त्यामुळे रणजित साई रणजित सिंह नाईक निंबाळकरांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे, तिथे एस I T लागली पाहिजे आणि विशेषतः तिथे मध्ये एस I T मध्ये महिला अधिकाऱ्यांची नेमणूक करून सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी आमची कळकळीची विनंती आहे.